गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. तुम्हा सर्वांना गुरुपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. नमस्कार. तुम्हा सर्वांचा आजचा दिवस खूप सुखाचा, समाधानाचा आणि आनंदाचा जावो हीच देवासमोर प्रार्थना करून नवीन एका व्हिडिओला सुरुवात करते. वार गुरुवार 10 जुलै या दिवशी आलेली आहे गुरुपौर्णिमा. यावर्षी गुरुपौर्णिमेला अतिशय दुर्मिळ योग निर्माण झालेला आहे. गुरुवार हा गुरूंना समर्पित असणारा दिवस आहे आणि याच दिवशी गुरुपौर्णिमा आलेली आहे. म्हणून या दिवशी तुम्ही जास्तीत जास्त सेवा केल्यास तुम्हाला त्याचा निश्चितच लाभ मिळेल. गुरुपौर्णिमा म्हणजे काय, तर या दिवशी आपण गुरूंचे पूजन केल्याने आध्यात्मिक प्रगती होते, ज्ञान मिळते. या दिवशी गुरूंचा आशीर्वाद घेतल्याने आयुष्यातील सर्व अडचणी सहजच दूर होतात आणि योग्य मार्गावर चालण्यास मदत मिळते. तसेच या दिवशी पौर्णिमेच्या दिवशी सत्यनारायण पूजा देखील केली जाते, ज्यामुळे आपल्या घरात सुख शांती नांदते. आषाढ महिन्यातील गुरुपौर्णिमेला व्रत करणे अत्यंत शुभ मानले जाते. या दिवशी घरातील महिलांनी काही व्रत उपासना केल्या तर तिच्या मुलाच्या आयुष्यातील सर्व अडचणी सहजच दूर होतात. त्याचप्रमाणे या दिवशी दान केल्याने कुंडलीतील ग्रहदोष, पितृदोष दूर होतात. गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्या गुरूंना भेटून त्यांचे आशीर्वाद घ्यावेत किंवा गुरूंना स्मरण करून त्यांचे आशीर्वाद आपल्याला मिळवता येते. ज्या व्यक्तीला गुरूंचा आशीर्वाद लाभतो त्याला त्याच्या आयुष्यात कधीही काहीही कमी पडत नाही. गुरुचरित्राच्या ग्रंथामध्ये सांगितलेले आहे की एक वेळेस देव कोपला तरीही चालेल, पण गुरु कोपला नाही पाहिजे. देव कोपला तर गुरु वाचवू शकतो, पण गुरु कोपला तर देव वाचवू शकत नाही. म्हणूनच गुरूंचा वरद हस्त आपल्यावरती असणे खूप आवश्यक आहे. गुरु हे ज्ञानाचे अथांग सागर आहे. गुरुमुळे आपल्याला ज्ञान मिळते, योग्य मार्ग मिळतो, त्यामुळे आपल्या आयुष्यातील सर्व अडचणी सहजच दूर होतात. पौर्णिमेच्या दिवशी लक्ष्मी माता पृथ्वीवर भ्रमण करत असते आणि तिची सेवा उपासना करणाऱ्यांना ती धनधान्य संपत्ती प्रदान करते. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अत्यंत महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय, काही सेवा देखील केल्या जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला उद्या गुरुपौर्णिमेला काय करायचे आहे ते सांगणार आहे. तर खूप महत्त्वाचे हे काम नक्की करा. अन्नपूर्णा देवीला अर्पण करा ही एक वस्तू. अन्नपूर्णा ही प्रत्येकाच्या घरामध्ये असतेच आणि एका रात्रीत आयुष्याचं सोनं होईल. 33 वर्ष धनधान्य संपत्ती, पैसा कधीही कमी पडणार नाही. म्हणजे याचाच अर्थ तुम्हाला अन्नपूर्णा माता देखील प्रसन्न होणार आहे, त्याचबरोबर लक्ष्मी मातेचा देखील आशीर्वाद मिळणार आहे. अन्नपूर्णेमुळे धनधान्य, लक्ष्मी मातेमुळे संपत्ती, पैसा कधीही कमी पडणार नाही. तर या देवतांचे आशीर्वाद घेण्यासाठी तुम्हाला अत्यंत साधा सोपा हा उपाय करायचा आहे. तो उपाय कसा करायचा आहे, कोणत्या वेळेत करायचा आहे, संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणारच आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि माहिती आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, ज्यामुळे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक नक्की करा आणि जास्तीत जास्त शेअर करा.
आता मी तुम्हाला जो उपाय सांगत आहे तो उपाय तुम्हाला गुरुपौर्णिमेच्या दिवशीच करायचा आहे. तर गुरुपौर्णिमेच्या दिवशी हा उपाय दिवसभरात कधीही करू शकतात. जेव्हा तुम्हाला वेळ असेल तेव्हा तुम्ही हा उपाय करू शकता. 10 जुलै रोजी वार गुरुवार या दिवशी आहे गुरुपौर्णिमा. तर या दिवशी तुम्ही दिवसभरात कधीही हा उपाय करू शकता. प्रत्येक येणाऱ्या पौर्णिमेला अन्नपूर्णा देवीची पूजा करावी असे आपल्या धर्मशास्त्रात सांगितले गेले आहे. पौर्णिमेच्या दिवशी अन्नपूर्णा मातेला काही वस्तू अर्पण करणे खूप आवश्यक असते. हिंदू धर्मामध्ये अन्नपूर्णा मातेला अनन्यसाधारण महत्त्व आहे. अन्नपूर्णा माता ही अन्न, धनधान्य याची देवता मानली जाते आणि अन्नपूर्णा देवी ही पार्वतीचीच एक रूप आहे. आणि पौर्णिमेला अन्नपूर्णा देवीची पूजा केल्यास घरामध्ये अन्नधान्याची कमी कधीही पडत नाही. घरातील केलेल्या स्वयंपाकाला देखील चव येते आणि सर्वांचे आरोग्य चांगले राहते. गुरुपौर्णिमेच्या दिवशी अन्नपूर्णा मातेला ही एक वस्तू अर्पण केली तर घरामध्ये सुख, शांती, समृद्धी लाभते आणि यामुळे घरातील नकारात्मकता दूर होते. घरात सकारात्मक ऊर्जेचा प्रवेश होतो. आपल्या कुटुंबातील सर्व सदस्यांचे आरोग्य चांगले राहते. प्रत्येकाच्या देवघरामध्ये अन्नपूर्णा माता ही असतेच. हातात पळी घेतलेली ही अन्नपूर्णा देवी पूर्ण विश्वाला अन्न पुरवण्याचे कार्य अन्नपूर्णा देवी म्हणजेच पार्वतीचे एक रूप ही करत असते. म्हणून अन्नपूर्णा मातेची दररोज आपल्या घरामध्ये पूजा करावी. मुलीचे लग्न झाल्यानंतर मुलीला सासरी पाठवतात तेव्हा अन्नपूर्णा बाळकृष्ण तिच्यासोबत दिले जातात. अन्नपूर्णा मातेची मूर्ती देण्यामागचा हेतू असा असतो की मुलीने अन्नपूर्णा देवीची पूजा करावी व ज्या घरात ती जाते त्या घरामध्ये अन्नधान्याची कधीही कमी पडू नये. ती जे काही स्वयंपाक करेल त्या स्वयंपाकामध्ये रुची यावी, अन्नातून कुठलीही बाधा होऊ नये किंवा घरातील अन्नधान्य वाया जाऊ नये, म्हणूनच अन्नपूर्णा मातेची पूजा करावी. आपल्या घरात अन्नधान्य जास्त प्रमाणात वाया जात असेल, खाल्लेल्या अन्नातून बाधा होत असेल, खूप कष्ट आणि मेहनत करूनही तुम्हाला यश मिळत नसेल, संपत्ती पैसा कमी पडत असेल, धनधान्याची देखील घरामध्ये बरकत नसेल, घरामध्ये सुख शांती समृद्धी नसेल तर तुम्ही हा उपाय आवर्जून गुरुपौर्णिमेच्या दिवशी करावा. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला गुरुपौर्णिमेच्या दिवशी सकाळी लवकर उठायचे आहे, स्वच्छ स्नान करून घ्यायचे आहे. स्नानाच्या पाण्यामध्ये थोडेसे खडे मीठ टाकून स्नान करा, ज्यामुळे तुमच्या अंगातील नकारात्मकता दूर होते. त्यानंतर तुम्हाला तुमच्या घरच्या देवघरातील देवांची पूजा करून घ्यायची आहे. या दिवशी गुरुपौर्णिमा असल्यामुळे तुमच्याकडे स्वामी समर्थांची मूर्ती असेल किंवा फोटो असेल तर त्या मूर्ती असेल तर मूर्तीला अभिषेक करायचा आहे. फोटो असेल तर स्वच्छ पुसून त्याची पूजा देखील करायची आहे किंवा तुमचे जे कोणते गुरु असतील त्यांची देखील तुम्हाला पूजा करायची आहे. त्यांना प्रिय असलेल्या सर्व वस्तू अर्पण करायच्या आहेत. धूप दीप नैवेद्य दाखवायचा आहे. त्यानंतर तुम्ही हा उपाय करू शकता. जर तुम्हाला त्याच वेळेस उपाय करणे शक्य नाही झाल्यास तुम्ही दिवसभरात कधीही करू शकता, परंतु त्यावेळेस तुम्हाला देवघरामध्ये दिवा लावायचा आहे आणि देवघरासमोर बसूनच हा उपाय करायचा आहे. सर्वप्रथम एक तामण घ्यायचं आहे. तामणामध्ये अन्नपूर्णा मातेची मूर्ती ठेवायची आहे आणि त्या मूर्तीवर तुम्हाला अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना ओम अन्नपूर्णा देव्यै नमः या मंत्राचा जप करायचा आहे किंवा अन्नपूर्णाचे स्तोत्र आहे ते स्तोत्र पठण करायचे आहे. अभिषेक करून झाल्यानंतर मूर्ती स्वच्छ पुसून घ्यायची आहे. एक वाटी किंवा एखादी छोटीशी डिश घ्यायची आहे किंवा तांब्याची तुमच्याकडे छोटीशी डिश असेल तर ती घ्यायची आहे. त्यामध्ये तुम्हाला कुंकवाने एक स्वस्तिक काढायचे आहे आणि त्यामध्ये तुम्हाला ही अन्नपूर्णा मातेची मूर्ती ठेवायची आहे. दुसऱ्या एका वाटीमध्ये थोडेसे तांदूळ घ्यायचे आहेत. अखंड तांदूळ घ्यायचे आहेत, कुठेही तुटलेले फुटलेले तांदूळ आपल्याला या ठिकाणी घ्यायचे नाही आहेत. त्या तांदूळावर थोडेसे हळद कुंकू टाकून लाल पिवळ्या रंगाच्या अक्षता तुम्हाला बनवायच्या आहेत. तांदूळ आपल्याला उजव्या हातामध्ये घेऊन अन्नपूर्णा देवीच्या डोक्यावर वाहायचे आहेत आणि वाहताना ओम अन्नपूर्णा देव्यै नमः या मंत्राचा जप करायचा आहे. पूर्ण स्तोत्राचे पठणच करू शकता. अन्नपूर्णा मातेला आपल्याला तांदूळ इतके व्हायचे आहेत की तिच्या खांद्यापर्यंत तांदूळ आले पाहिजेत. त्यानंतर 1 रुपयाचे नाणे घ्यायचे आहे. त्या प्लेटमध्ये अक्षतावर ठेवायचे आहे. त्यानंतर अन्नपूर्णा मातेला हळद कुंकू लावून घ्यायचे आहे. त्या 1 रुपयाच्या नाण्याला देखील हळद कुंकू अक्षता वाहून घ्यायचे आहेत. धूप दीप ओवाळून लाल फुले अर्पण करायची आहेत. ही संपूर्ण पूजा करून झाल्यानंतर तुम्हाला अन्नपूर्णा देवीला नमस्कार करायचा आहे व त्यानंतर ही मूर्ती तुम्हाला तिथून उचलायची आहे व तुमच्या स्वयंपाकघरात घेऊन जायची आहे. स्वयंपाकघरात तुम्हाला तुमच्या गॅस शेगडीवरती एक कुंकवाने स्वस्तिक काढायचे आहेत. स्वस्तिकला कडाच्या 2 लाईन आणि 4 बिंदू अवश्य काढावेत. त्या स्वस्तिकाची पूजा करायची आहे. हळद कुंकू अक्षता फुले वाहून पूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर तिथे तुम्हाला ही अन्नपूर्णा मातेची मूर्ती ठेवायची आहे आणि तिथे तुम्हाला अन्नपूर्णा मातेची पूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर ही अन्नपूर्णा मातेची मूर्ती तुमच्या स्वयंपाकघरात जो ईशान्य कोपरा आहे, संपूर्ण दिवसभर आणि रात्रभर ईशान्य कोपऱ्यात तशीच तांदूळामध्ये ठेवायची आहे. म्हणजेच लाल पिवळ्या रंगाच्या अक्षता आपण ज्या अन्नपूर्णा देवीला वाहिल्या होत्या त्यामध्ये तशीच ठेवायची आहे. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी स्वच्छ स्नान करून घ्यायचे आहे. त्यानंतर अन्नपूर्णा मातेची मूर्ती त्यामधून काढून घ्यायची आहे. जे तांदूळ आहेत त्यातले थोडेसे तांदूळ आपल्याला तुळशीच्या मुळाशी टाकायचे आहेत. थोडेसे तांदूळ पक्ष्यांना खाऊ घालायचे आहेत. 1 रुपयाचं जे नाणं होतं ते तुमच्या पर्समध्ये ठेवायचे आहे. ते नाणं तुम्हाला कधीही खर्च करायचे नाही आहे. 1 रुपयाचे नाणे तुमच्याकडे कायम असेल तर कायम तुमच्या घरामध्ये पैसा धनसंपत्ती टिकून राहणार आहे. त्यानंतर अन्नपूर्णा मातेची जी मूर्ती आहे ती एका प्लेटमध्ये ठेवून त्यावर तुम्हाला पांढरे तांदूळ अर्पण करायचे आहेत. त्या तांदूळामध्येच अन्नपूर्णा मातेची मूर्ती तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये ठेवायची आहे. अशा पद्धतीने तुम्हाला गुरुपौर्णिमेला अन्नपूर्णा मातेची पूजा करायची आहे. जर तुम्ही अशा प्रकारे पूजा केलीत तर याचा तुम्ही अनुभव घेऊ शकता. तुमच्या घरात कधी धनधान्य संपत्तीची कमी पडणार नाही आणि कायम बरकत राहील. धनधान्य अखंड तुमच्या घरामध्ये राहणार, पैशालाही बरकत राहणार आहे आणि अन्नपूर्णा मातेची कृपा तुमच्यावर सदैव राहील. ज्या घरामध्ये अन्नपूर्णा मातेची कृपा राहते त्या घरामध्ये सदैव लक्ष्मीचा वास देखील असतो आणि म्हणूनच आपल्याला कधीही कशाची कमतरता जाणवत नाही. त्याचबरोबर या दिवशी मला व्रत करणे शक्य झाले तर आवर्जून व्रत करा, कारण या दिवशी व्रताला खूप महत्त्व आहे, ज्यामुळे आपल्या मुलाबाळांची प्रगती होते, आपल्या आयुष्यातील सर्व अडचणी दूर होतात.
म्हणूनच या पौर्णिमेला अनेकजण व्रत करतात. तसेच तुमच्या घरात एखादी आजारी व्यक्ती असेल, एखादी व्यक्ती सतत चिडचिड करत असेल, किरकिर करत असेल, तर अशा व्यक्तींनी या गुरुपौर्णिमेच्या दिवशी चंद्रप्रकाशामध्ये 15 मिनिटे आवर्जून उभे राहा. यामुळे त्यांच्यामध्ये जी नकारात्मकता आहे ती संपूर्ण निघून जाते, चिडचिडपणा कमी होतो आणि जी कोणी आजारी आहेत त्यांचा आजारपण देखील बरे होते. म्हणून घरामध्ये हा उपाय नक्की करा. त्याचबरोबर ज्यांना दृष्टी कमी असेल, डोळ्यांनी नीटनेटकं दिसत नसेल, तर गुरुपौर्णिमेच्या दिवशी चंद्राकडे एक टक पहा, यामुळे तुमची दृष्टी चांगली होईल. असे छोटे मोठे उपाय तुम्हाला या गुरुपौर्णिमेला, आषाढ पौर्णिमेला करायचे आहेत. धन्यवाद.